नवरा-बायकोचं नातं हे जगात सर्वात श्रेष्ठ नातं असतं. दुःख अनुभवल्याशिवाय ते कळत देखील नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया की खरं तर नवरा-बायकोचं नातं हे खरंच किती आणि कधी नव्याने खुलेल याची आपण कुणीच शाश्वती देऊ शकत नाही. आजचा माझा छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Thoughts या यूट्यूब चॅनेलवरती. मैत्रिणींनो, आज खरं तर तुमच्यासोबत बोलण्याचं कारण म्हणजे आज माझी तब्येत फारशी ठीक नाही आहे, पण तरी देखील मला माझा एक नुकताच आलेला अनुभव तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरा बायकोच्या नात्याबद्दल बोलणार आहोत. नवरा बायकोच्या नात्याबद्दल बोलायचं आज मला सहज व्हिडिओ बनवावं असं वाटलं. त्याचं मुख्य कारण म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये माझं संपूर्ण कुटुंब, मी, माझी दोन मुलं आणि माझे मिस्टर, आम्ही चौघे हॉस्पिटलाइज होतो. आम्ही आजारी होतो, हाय फिवरमध्ये व्हायरल इन्फेक्शन झाल्या कारणाने आम्ही चौघेजणही हॉस्पिटलमध्ये होतो. पण त्यातून मला एक नवीन नात्याची ओळख झाली. नवरा बायकोचं नातं हे नव्याने कधी कुठच्या प्रसंगी फुलू शकतं किंवा अजून एक नात्यामधलं जे दुरावा, अंतर म्हणतो आपण, नात्याची एक नवी ओळख आणि भक्कम होण्याची जी डोर असते ही छोट्या छोट्या प्रसंगातूनच आपल्याला अनुभवायला मिळते. तसाच एक अनुभव मला आला. आम्ही जेव्हा आजारी होतो, दवाखान्यात होते मी, माझी मुलं, त्यात माझ्या मिस्टरांना देखील बरं नव्हतं, पण मला माझ्या मुलांना ॲडमिट करून स्वतः मात्र ॲडमिट न होता ओरल गोळ्यांवरतीच त्यांनी स्वतःचं मेडिसिनवरती आम्हा तिघांची इतकी मायेने काळजी घेतली की म्हणतो ना की नवरा हा वेळप्रसंगी माझ्यासाठी खरंच तो एक वडील झाला, माझ्यासाठी तो एक भाऊ झाला, माझ्यासाठी तो एक मित्र झाला, माझ्यासाठी तो एक आई पण झाला. माझ्या मुलांचं देखील त्याचं, त्या मुलांच्या बाबतीत त्याचं जे काही वडिलांचं कर्तव्य आहे तो अगदी प्रामाणिकपणे ते ते निभवतात. आणि आज मला त्यांचा अनुभव वाटतो. नवरा बायकोच्या नात्यात खरंच छोटे मोठे प्रॉब्लेम्स हे नेहमी असतात, वादविवाद हे होतच असतात, पण बऱ्याचदा आपण जे कर्तृत्व असतं त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये वादविवाद करून आपले खरंच चांगले क्षण हे वाया घालवतो. पण जगात नवरा बायकोच्या नात्याशिवाय दुसरं कोणतंच नातं श्रेष्ठ नाही असं मला वाटतं. कारण की वेळप्रसंगी जेव्हा दुःख येतं, दुःखात सुखात हेच सर्वात जवळ नातं असतं आणि त्यावेळेस ते आपल्याला अनुभवायला मिळतं. कारण की इतर नाती ही फक्त निभवायला बोलायला असतात, ती दूर असतात. जेव्हा वेळ येते त्यावेळेस हेच नातं आपल्याला जवळ असतं आणि हेच नातं वेळ आपल्या उपयोगी पडतं. त्यामुळे हे नातं जपायला हवं असं मला वाटतं आणि प्रत्येकाने त्याचा विचार करावा असं मला वाटतं.
तर असा अनुभव आला मला दवाखान्यात असल्याने की माझ्या मिस्टरांनी आमची इतकी काळजी आणि ते बऱ्याचदा व्यक्त होत नाही अशी माझी नेहमी त्यांच्याबद्दल तक्रार असते की तुम्ही आमच्याबद्दलच्या ज्या काही भावना आहेत त्यांच्या मनात, प्रेमाच्या भावना असेल, ते आमच्या बाबतीतलं सर्व कर्तृत्व हे अगदी मनापासून अगदी सर्व गोष्टी करतात. मला फार म्हणजे त्यांचा सपोर्टिव्ह सिस्टीम त्यांची अगदी माझ्या पाठीशी भक्कम आहे. माझ्या सुखात दुःखात माझ्याकडून होणाऱ्या चुका ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन त्यांनी माझ्यासोबत गेली 10-12 वर्ष संसार माझा त्यांच्यासोबत सुरू आहे. माझ्या छोट्या मोठ्या गोष्टी, माझे हट्ट, सगळ्या गोष्टी मला अगदी ते हवं नको ते पाहतात. फक्त एक कमतरता म्हणजे त्यांना व्यक्त होता येत नाही आणि मी तीच गोष्ट अडून बऱ्याचदा बघते आणि ह्याच्यामुळे आमचे वादविवाद होतात की व्यक्त होता येत नाही. पण व्यक्त न होणारी व्यक्ती देखील जबाबदारी ही अगदी भक्कमपणे पार पाडू शकते, आपल्या कर्तृत्वात 100% राहू शकते. त्याचा अनुभव मला आला. तर त्यांनी आमची अशा पद्धतीने काळजी घेतली की अगदी नव्याने मला आमच्या नात्याची ओळख जाणवायला लागली की नवऱ्याशिवाय जीवनामध्ये काहीच नाही आणि बायकोशिवाय नवऱ्याला जीवनामध्ये काहीच नाही. पण आपण म्हणतो, बऱ्याचदा मी म्हणते मी कुटुंब सांभाळते, स्त्रीशिवाय कुटुंब नाही, स्त्रीशिवाय कुटुंब अपूर्ण आहे. तसंच पुरुषाशिवाय सुद्धा कुटुंब खरंच अपूर्ण आहे. तो जर नसेल तर मी माझ्या कुटुंबाला सावरू शकत नाही आणि मी नसेल तरी तो त्याच्या कुटुंबाला सावरू शकत नाही. म्हणजे अशी ही जी दोन दोर आहेत ती खरंच खूप महत्त्वाची आहे. दोन्ही बाजू ह्या खरंच महत्त्वाच्या आहेत आणि त्या एकमेकाला त्याची जाणीव होणं गरजेचं आहे. नवऱ्याला बायकोची आणि बायकोला नवऱ्याची जर अस्तित्वाची जाणीव जर झाली ना, तर मग त्या नात्यामध्ये बऱ्याचदा मतभेद हे निर्माण होत नाही. तर असा हा अनुभव नवरा बायकोच्या नात्याबद्दलचा, नवीन जीवनात येणारे दुःखाचे प्रसंग यातून नवरा बायकोच्या नात्याची नव्याने ओळख निर्माण होते आपल्याला, असं मला वाटतं. जे माझ्या बाबतीत झालं, तुम्हालाही बऱ्याचदा तुमच्या जीवनामध्ये सुख दुःख जर येत असतील तर त्यातून आपल्या नात्याची नव्याने ओळख करून घ्या आणि नात्याला चांगल्या प्रकारे ओळखायला शिका, असं मला सांगावंसं वाटतं. तुम्हाला काय वाटतं नवरा बायकोच्या नात्याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हाच अशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
लोकांना जास्त महत्त्व देत बसू नका, आयुष्य खराब करू नका. Don't spoil your life. मित्रांनो, चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या नवीन विचारांसोबत आपण जोडले जाणार आहोतच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला मात्र विसरू नका. तुम्हाला माझे विचार कसे